घराण्यावर अवलंबून आहे, त्यावर या ठिकाणी एक गीत सादर करते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घराणं कसं आहे हे आपल्यालासुद्धा माहीत आहे आणि त्या घराण्यामुळेच आज आपण या ठिकाणी शानोशोकात जे जीवन आपण या ठिकाणी जगत आहोत, त्या घराण्याबरोबर अर्थातच घराणं आंबेडकरांचं, यावर मी एक गीत गात आहे. घराणं आंबेडकरांचं मिंद नाही कुणाचं, याची मनी तुम्ही ठेव जाण र. घराणं आंबेडकराचं मिंद नाही कुणाचं, घराणं आंबेडकराचं मिंद नाही कुणाचं, याची मनी तुम्ही ठेव जाण र. बैमानी करू नका त्यांच्याशी कधी, वाली नाही त्यांच्या विना जीवनामधी. बैमानी करू नका त्यांच्याशी कधी, वाली नाही त्यांच्या विना जीवनामधी. विकू नका मानपान ध्यान ठेवा र, विकू नका मानपान ध्यान ठेवा र, जय भीमची हीच खरी शान ठेवा र. घराणं आंबेडकराचं मिंद नाही कुणाचं, घराणं आंबेडकराचं मिंद नाही कुणाचं, याची मनी तुम्ही ठेव जाण र. तन मन धन सारे तुमच्यासाठी, अर्पिले जीवन हे तुमच्यासाठी. तन मन धन सारे तुमच्यासाठी, अर्पिले जीवन हे तुमच्यासाठी. नीतिमत्ता तुमची ती छान ठेवा र, नीतिमत्ता तुमची ती छान ठेवा र, लाभलेल्या वारसाचं भान ठेवा र. घराणं आंबेडकराचं मिंद नाही कुणाचं, याची मनी तुम्ही ठेवा जाण र. घराणं आंबेडकराचं मिंद नाही कुणाचं. बदल त्या काळा सर्वे बदला जरूर, विसरू नका बापाला या ठेवू नका दूर. बदल त्या काळा सर्वे बदला जरूर, विसरू नका बापाला या ठेवू नका दूर. तुमच्या आमच्या बापाचाही बाप होता र, तुमच्या आमच्या बापाचाही बाप होता र, भीमराया माते समान होता र, भीमराया माते.